City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरातील तीन बारक्यांनी अर्थात पंधरा ते सतरा वयोगटातील चोरट्यांनी देवालाही सोडलं नाही. चिखली तालुक्यातील हातनी शिवारातील कालभैरव मंदिरामध्ये या चोरट्यांनी मंदिरामध्ये कुलूप करवतीने कापून दानपेटी देखील फोडली. तांब्याचा घंटा देखील चोरून नेण्याचा त्यांचा पक्का इरादा होता, परंतु त्यांचा हा डाव फसला असून या चोरट्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. हे चोरटे तुळशीनगर बुलढाणा, अंत्री तेली हल्ली, मुक्काम महावीर नगर बुलढाणा, केशवनगर बुलढाणा येथे राहतात. चिखली तालुक्यात चिखली ते बुलढाणा रोडवर श्री भैरवनाथ सेवा ट्रस्टचे हातनी येथे भैरवनाथचे मंदिर आहे. मंदिराला लोखंडी दरवाजा आहे. मंदिरात साडेतीन फूट उंचीची तीन पत्र्याची लोखंडी दानपेटी आहे. भला मोठा पाच किलो वजनाचा तांब्याचा घंटा आहे. रात्री आठ साडेआठच्या दरम्यान बुलढाणा येथील चोरट्यांनी मंदिराचे कुलूप करवतीने कापले. मंदिरात प्रवेश करून दानपेटीचे कुलूपही अर्धवट कापले. घंटा तोडून खाली ठेवला होता. दरम्यान गावातील दोन ते तीन व्यक्ती दर्शनासाठी मंदिरावर गेले असता त्यांना चोरीचा संशय आल्याने त्यांनी आत पाहिलं तर चोरटे आपले करामत करताना दिसले. दरम्यान तिन्ही व्यक्तींनी या चोरट्यांना कोंडून ठेवले. मंदिराचे सचिव रवी अमरसिंग जाधव यांना याबाबत कळवले असता त्यांनी पोलिसांना माहिती देऊन तिन्ही चोरट्यांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले.